माझ्या यूट्यूब चॅनलवर <clears throat> सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. माझे यूट्यूब चॅनल <clears throat> भूजल विषयी असल्यामुळं भूजल विषयावरच मला व्हिडिओ काढावे लागतात आणि त्याची प्रॅक्टिससुद्धा चालू ठेवावी लागते. त्याच्यामुळं <clears throat> एक मी इथं जुना विहिरीचा पॉईंट काढला होता हिवाळ्यात. आता सध्या पावसाळा चालू आहे आणि एक महिना उलटून गेलेला आहे आणि पाऊस काही समाधानकारक पडलेला नाही. नुसतं लागवडीपुरता, कपाशीच्या तुरीच्या पेरणीपुरता पडलेला आहे आणि नदी नाले काही एक झालेले नाही आणि नदीला आणि नाल्यालासुद्धा पाणी आलेलं नाही. <clears throat> असा पाऊस असताना म्हणलं आपला जुना जो विहिरीचा पॉईंट <clears throat> व्हिडिओसाठीच काढला होता, परंतु आता जेव्हा त्याला उन्हाळा संपल्यानंतर मी तपासणी केली तर मला असं वाटलं का त्याच्यात काहीच कमी नाही आणि तिथं तीन जे नळं होते ते तिन्ही बी आज <clears throat> चांगले वाहताना मला लक्षात आले. त्याच्यामुळं मला वाटलं व्हिडिओ काढावा. आणि <clears throat> ज्या लोकांनी समजा <clears throat> विहिरीचा स्पेशल पॉईंट, समजा विहिरीचा स्पेशल पॉईंट 6 महिन्यापूर्वी सुरेश गुटे साहेब यांनी <clears throat> याच्याविषयी व्हिडिओ काढले होते आणि त्याच आधारावर मी हा प्रयोग शिकलो आणि ह्यावर्षी 7-8 विहिरी दाखवल्या होत्या, त्यांना सगळ्याला समाधानकारक पाणी लागलेले आहे त्याच्यात. त्याच्यामुळं हे घरचा होता आमचा 10 एकर क्षेत्र इथं, पण इथं एकच विहिरीचा पॉईंट होता. पण आज बी उन्हाळा संपल्यानंतर बी तो स्ट्रॉंग दाखवतो. त्याच्यामुळं असं वाटू राहिलं का ह्यावर्षी थोडा जरी पाऊसकाळ झाला तरी आपला बाग हा पॉईंट वाचू शकतो. त्याच्यामुळं खास <clears throat> video याच्यासाठी, जर मी असू नाही तर सुरेश गुटे साहेब असू नाही तर कुणी आणखीन दुसरा भूजल शोधक असू नाही तर पानडे असू, जे त्यांनी जर विहिरीचा पॉईंट दाखिला असेल आणि ह्या वर्षी जर खांदला नसेल <clears throat> आणि ती जागा तशीच जर असली तर आणि ती त्या इलाक्यामध्ये जर पाऊस झाला नसेल तर त्याला डबल चेक करावे. जर अशा टायमाला चांगला जर दाखवत असलं तर पुढच्या वर्षी बिनधास्त विहीर तिथं खांदायला हरकत नाही आणि जर लईच जर कमी दाखवत असले तर त्याला कॅन्सल बी करू शकतो. काही काही विहिरीचे पॉईंट थोडेफार कमी होऊ शकतात, पण हा तर कमी झालेला नाही. आणि परत आणखीन माझ्या काही सबस्क्रायबरचं म्हणणं होतं की विहिरीचा पॉईंटचा जो प्रयोग आहे ते मराठीतून काढा. आता त्यांना पावसाळ्यात असे व्हिडिओ पाहायला आवडत नसतील तर नंतर आवडतील, पण आपल्यापाशी थोडंफार संध्याकाळच्या टायमाला रिकामपण असतं, म्हणून मी तर माझं काम चालू ठेवणार आहे. व्हिडिओ भूजलविषयी काढायचं, लोक नंतर पाहतील, कधी बी पाहतील, कधी बी त्याचा फायदा घेतील समजा त्या व्हिडिओचा. <coughs> कारण नंतर हिवाळ्यात थोडे काम आणि भूजलविषयी जे सर्वेक्षण असतात ते चालू होतात, त्याच्यामुळं <clears throat> असे एकदम निवांतमध्ये प्रयोग दाखविता येत नाही. तर <clears throat> जर विहिरीचा पॉईंट जर घ्यायचा असल्यास जिथं समजा राऊंड पुऱ्या वावरा क्षेत्राला राऊंड मारून जिथं क्रॉस निघतं, समजा इथं मी 3 नळाचा क्रॉस काढलेला आहे, त्याची सगळ्यात प्रथम जी ओळख आहे मी तुम्हाला सर्वात प्रथम ते क्रॉस 3 नळं मी दाखवतो, त्याच्यानंतर खास विहिरीचा पॉईंट आहे का नाही याची जी ओळख असती ते बी तुम्हाला <coughs> दाखवीन आणि नळं वाहतात की नाही वाहतात हे सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये आज दाखविणार आहे. तर सुरुवात करतो मी. 3.5 फुटाचे एल रॉड आहेत, तांब्याचे एल रॉड आहे. लोखंडावर सुद्धा मला असंच होतात आणि तांब्याच्या रॉडवर असंच प्रयोग दाखवतात, म्हणून मी तांब्याचेच सध्या वापरू राहिलो एक वर्षापासून. नाही तर पहिले मी सुद्धा लोखंडाचेच रॉड वापरत होतो. तर त्याला मुठीतसुद्धा धरू शकतो आपण आणि इथं एक बोट खाली बँडच्या तिथं बी धरू शकतो. तर मी मुठीत धरून सर्वप्रथम तुम्हाला 3 नळं दाखवणार आहे आज आणि पाणी वाहणारे नळं कसे मागं जातात ते बी दाखवणार आहे काड्या. तर व्हिडिओकडे लक्ष द्या. हे माझी ही सध्या सर्च पोझिशन आहे बंद, आणि नळावर गेल्यानंतर रॉड पहा असे मागे येतात आणि मागं आल्यावर तिथंच असे थांबतात. कोरडी जर लाईन असली तर काड्या परत आणखीन असे वापस येत असतात. तर हे झाला एक नळ आणि आता हा पहा दुसरा नळ. हे पहा काड्या कशा मागं आल्या एकदम स्पीडमध्ये आणि तिथंच मागं थांबल्या. हे झाले 2 नळ आणि इकडं आहे असा एक तिसरा क्रॉस पहा. आणि ह्या ज्या इकडच्या खुणा आहेत त्या, ह्या ज्या 3 खुणा आहेत त्या ह्या 3 नळाच्या, समजा इथं 3 नळाचा इथं क्रॉस आहे. आता हा 3 नळाचा क्रॉस झाला, पण हा विहिरीचाच कसा याला समजावं, समजा त्याची स्पेशल खूण म्हणजे त्या क्रॉसपासून जर 10-15 फुटावर आपण असं जर उभं राहिलं तर काड्या त्या क्रॉसकडं ॲटोमॅटिक अशा धरल्याबरोबर त्या क्रॉसकडं अशा वळतात. जाग्यावर उभा राहिल्यानंतर एकदम स्थिर आणि ते बी चारी बाजूनं आणि त्या क्रॉसकडंच अशा वडतात. मी चारी बाजूनं दाखवीन तुम्हाला. इकडं पहा, धरल्याबरोबर हे दोन बाजू झाली आणि ही तिसरी बाजू आणि ही चौथी बाजू. नळावर न उभा राहता.